कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे राशप गटाचे उमेदवार आमदार बाळासाहेब पाटील यांनी कराडमध्ये मतदानाचा हक्क बजावला. निवडणूक प्रक्रियेत असलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी पार्सलिटी करू नये असं आपण म्हणतो, मात्र विरवडे केंद्रावर अधिकाऱ्यांनी मतदारांना बटन दाबण्यास सांगणे हे भयानक असल्याचे मत आमदार बाळासाहेब पाटील यांनी व्यक्त केले आहे.
महाराष्ट्राच्या विधानसभेसाठी नऊ नंबर शाळा गणपतीची परडे या ठिकाणी मी मतदान केलेलं आहे. या राज्यामध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक धामधूम सुरू आहे आणि त्या निवडणुकीमध्ये कराड उत्तर मतदारसंघामधून मी स्वतः राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेबांच्या पक्षाच्या माध्यमातून निवडणूक लढवत आहे. महाविकास आघाडीच्या माध्यमातून ही निवडणूक लढवत आहे आणि आज सर्व मतदारसंघामध्ये कराड उत्तरमध्ये फिरत असताना अतिशय चांगला प्रतिसाद हा मिळालेला आहे आणि मला विश्वास आहे की गेली अनेक वर्षे, विशेषतः गेल्या पाच वर्षामध्ये जी कामं केली त्याच्या माध्यमातून आणि जनसंपर्काच्या माध्यमातून गावोगावी पोहोचून मी माझी भूमिका मांडलेली आहे आणि त्या मला विश्वास आहे की कराड उत्तरमधली जनता पुन्हा मला महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आणि ह्या यशवंतराव चव्हाण साहेबांच्या मतदारसंघाचं च्या माध्यमातून मला निवडून दिले. गोष्ट माझ्या कानावर आली, त्याप्रमाणे तिथल्या कार्यकर्त्यांनी हरकत घेतली. त्यानंतर प्रशासनानं त्यांना तिथून हटवलेलं आहे. पण हे अतिशय दुर्दैव आहे. मी आपण म्हणतो की निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये असलेले कर्मचारी अधिकाऱ्यांनी इनपार्शल राहावं, पण असं जर घडत असेल ते अतिशय भयानक आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.